Hello friends, Komal fashion designer शिरपूरमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी तुम्हाला सुंदर अशी आपल्या शिलाईच्या रीलपासून सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवायला दाखवते. बघा, मी नेहमीप्रमाणे व्ही नेक आकाराचा कॅनव्हास टाकून गळा तयार करून घेतलेला आहे. आणि बघा, दोन रील घेतलेला आहे, एक केशरी आणि एक व्हाईट रील घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, व्हाईट रील घेते आहे मी आधी. आपण सिंगल धागा न घेता आपल्याला आपल्याला घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने डबल करून आपल्याला चार वेळेस असा धागा घ्यायचा आहे, म्हणजे असं जाड आपले धागा तयार होईल. याप्रमाणे मी धागा घेऊन घेतलेला आहे आणि मी त्याला आता बॉबिनमध्ये अशा पद्धतीने आपल्या हाताने भरून घ्यायचं आहे. सिंगल न घेता आपल्याला असं चार वेळेस धागे गुंडाळून मग त्याचा एक धागा बनवून अशा पद्धतीने बॉबिनमध्ये भरून घेतलेला आहे. आणि केशरीचा पण आपल्याला सेम पद्धतीने बघा, अशा पद्धतीने आपल्याला डबल धागा करून घ्यायचा आणि बॉबिनमध्ये भरून घेतले. बघा, मी आता बॉबिनमध्ये भरून घेतलेला आहे आणि आपला जो गळा तयार केलेला आहे तो मी घेतलेला आहे. आणि बघा, आपली बॉबिन केस आहे ना, तर त्याचा जो मोठा नट असतो त्याला थोडासा लूज करून घ्यायचा आहे, कारण की आपला सिंगल धागा इझिली चालला जातो, पण आपला हा थोडासा जाड धागा झालेला आहे, तर त्यामुळे आपल्याला हा नट थोडा लूज करून अशा पद्धतीने बॉबिन केस आता आपण लावून घेणार आहोत. तर बघा, गळा घेतलेला आहे. गळ्याला आपण अशा पद्धतीने उलट्या साईडने, म्हणजे जेणेकरून आपली जाड धाग्याची शिलाई खालती येईल या पद्धतीने घेऊन असं कॉर्नरवर आपल्या गळ्याला पूर्ण हळूवार शिलाई घ्यायची, आपल्याला टीप टाकायची आहे, जेणेकरून आपला धागा तुटणार नाही. बघा, किती सुंदर डिझाईन तयार होते आहे. आणि वरच्या साईडने आपण नॉर्मल आपला जसं ब्लाऊजला आपण सिंगल धागा ओढलेला असतो मॅचिंग, तोच घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा, किती सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने आपण आपण अर्धा इंच अंतर सोडून पूर्ण गळ्याला सेम पद्धतीने टीप टाकून घेणार आहोत. आणि तुम्ही चॅनलवर अजूनही नवीन असाल किंवा चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर अशी टीप आपण टाकून घेतली. बघा, आता किती सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण केशरी बॉबिन घेणार आहोत आणि तिला सेम पद्धतीने आपल्या दोघं शिलायांच्या मधोमध आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे.
साडीवर डिझाईन केशरी आणि व्हाईट अशा पद्धतीने कलरची धाग्यांची डिझाईन होती, म्हणून मी मॅचिंग धागे यूज केलेले आहे. तर आपलं बघा किती सुंदर आपला गळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही ही डिझाईन नक्की करून बघा. किती सुंदर डिझाईन, सिंपल आणि सुंदर आणि आपल्या साध्या धाग्यापासून बनवलेली आहे. बघा सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. धन्यवाद.